मागील काळात करवाढ करवाढी संदर्भात निवेदन दिली गेली Bhadgaon नगर परिषदेच्या विरोधात, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे त्यांची मला कीव येते, हे जे कोणी निवेदन देतात काय देतात माहित नाही, परंतु परिस्थिती अशी आहे की यांच्याजवळ आता विरोधक म्हणून काहीही राहिलेलं नाही. काय तक्रारी करावं, काय सांगावं, काय लोकांजवळ जावं हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. त्याच्यामुळे काहीतरी करून लोकांची दिशाभूल करता येईल का हा प्रयत्न विरोधकांचा असतो आणि म्हणून त्यांनी ते निवेदन दिलं. परंतु जनतेला माहिती आहे की आज त्या ठिकाणी Bhadgaon नगरपालिकेवर गेल्या पाच सहा वर्षापासून प्रशासक आहे आणि प्रशासक म्हणून राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, ते कायद्याने नियमाने जे काही टक्के वाढवता आपल्याला येतात तेवढा वाढवण्याचा प्रयत्न ते दरवर्षीचा तो रुटीन कार्यक्रम असतो. मग त्याच्यामध्ये नगरपालिकेची बॉडी जरी असली तरी त्यांना तो दरवर्षी दहा टक्के पाच टक्के हा कर वाढवावाच लागतो. त्याच पद्धतीने नगरपालिकेच्या प्रशासनाने केलेला आहे. वास्तविक जर का आपल्याला ह्या शहराला विकासाच्या दिशेने न्यायचं असेल, इथे आपल्याला पाणी वेळेवर पाहिजे असेल, आम्हाला स्वच्छता वेळेवर पाहिजे असेल, घरपट्टी किंवा सगळ्या विकासाच्या योजना जर का पाहिजे असतील तर आज आपल्याजवळ नगरपालिकेच्या फंडाशिवाय आपल्याजवळ पर्याय नसतो. तुम्ही जर का परिस्थिती पाहिली, निश्चित राज्य सरकारकडून मी आमदार म्हणून या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे नगरविकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांकडून अनेक प्रकारचा निधी या शहरासाठी आणण्याचा प्रयत्न केला. परंतु आपण जर का पाहिलं, मग ते केंद्र सरकारचा निधी असेल किंवा राज्य सरकारचा निधी असेल, कुठलाही निधी आणला तर त्याला दहा टक्के निधी हा नगरपालिकेला द्यायचा असतो. मग जर का नगरपालिकेला मी एका बाजूला शे दोनशे पाचशे करोड रुपये जर शहरासाठी आणत असेल आणि त्याच्याकरता दहा टक्के निधी जर का नगरपालिकेला द्यायचा असेल तर मग नगरपालिकेने हा निधी आणायचा कुठून, हा प्रश्न त्यांच्या समोर असतो. याच्या उलट आणखी काही गोष्टी असतात की वर्षभर आपल्याला वार्षिक ठेके द्यायचे असतात, मग ते पाणी पुरवठ्याचे मजूर पुरवण्याचे असतील, बांधकाम करता असतील किंवा आता पावसाळा चालू आहे मुरुम पुरवण्याच्या संदर्भातले असतील, हे जे काही सगळे ठेके आहेत हे ठेके सुद्धा नगरपालिकेच्या पैशातून द्यावे लागतात. आणि त्याचबरोबर आता जर का पाणी पुरवठ्याची व्यवस्था त्यांना जर करायची असेल तर मला वाटतं दर महिन्याला किमान पाच दहा लाख रुपये इलेक्ट्रिकचं बिल त्यांना येत असेल, हे इलेक्ट्रिकचं बिल भरायचं असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला ओन फंडातून नगरपालिकेच्या स्वतःच्या पैशातून द्यावे लागतात. त्याच्यामुळे हे कोणीतरी एक निवेदन घेऊन गेलं आणि मी नगरपालिकेचा यांनी कर वाढवला, आम्ही काय जनतेचे दुश्मन आहोत? जर जनतेचे दुश्मन असतो तर तीन तीन वेळा आम्ही आमदार झालो नसतो, तीन तीन वेळा नगरपालिकेची सत्ता आमच्याजवळ दिली नसती. ही नगरपालिका, ह्या Bhadgaon नगरपालिकेतल्या हद्दीतली जनता ही हुशार आहे. यांनी कितीही केविलवाणा प्रयत्न केला तरी यांच्या ह्या अशा ह्या प्रकाराला आमची ही जनता बळी पडणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.